हॅलो मैत्रिणींनो, जय गजानन. मी ज्योती. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला जवळजवळ आठवडाभर व्हिडिओ करण्यासाठी वेळच मिळाला नाही, कारण आपल्या शॉपमध्ये खूप लग्नसराईची गर्दी व गावाकडील यात्रेंचे ब्लाऊज पण खूप असल्यामुळे मला व्हिडिओ करण्यासाठी वेळच मिळाला नाही. तसेच माझ्या गजाननचे पेपर पण चालू आहे. 12 ते 2 पेपर असतो. मला त्याला सोडायला व घ्यायला पण जावं लागतं. तिच्याने थोडं व्हिडिओकडं पण दुर्लक्ष झालं आणि होता होईन तोपर्यंत काम निपटायच्या मागं राहते, कारण आता सध्या हाताखालती कोणीच नाही. मी मागं तुम्हाला सांगितलं, ती एक मुलगी होती गावाकडची, तिला जॉब लागल्यामुळे ती आपलं काम सोडून गेलेली आहे. तर आता नवीन कोणीतरी हाताखालती येण्यापर्यंत मला सर्व बघावं लागतं आहे. तर तसंच आपण 2 दिवस झाले किती ब्लाऊजं शिवले हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, 2-3 दिवस झाले मी इतके ब्लाऊजं शिवले. परवा परत नवरीचे 2 ब्लाऊज दिले. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये ते टाकलेले आहे. मोठा व्हिडिओ मला करताच नाही आला, कारण काय झालं, मी ठरवलं होतं ते ब्लाऊज वर्कचे वगैरे होते, खूप सुंदर होते. मला फोटो पण काढायचे होते, व्हिडिओ पण करायचा होता, पण अचानक ती नवरी आली व ती मला म्हटली की काकू आम्ही इकडनं ब्लाऊज वगैरे घेऊन सण तिच्यावर बांगड्या वगैरे आणि मेहंदी पण काढायला जायचं होतं, कारण तिचं लग्न होतं कोर्ट मॅरेजचं. तिच्याने मी पण तिला काही म्हणू शकले नाही. आणि अगदी म्हणजे उद्या लग्न तसं ती माझ्याकडं आदल्याच दिवशी ब्लाऊज घ्यायला आले, म्हणजे सोमवारचं लग्न होतं, ती माझ्याकडं रविवारी ब्लाऊज घेण्यासाठी आले. तिच्याने पण मला काही म्हणता नाही आले, तरी पण मी तिच्यासमोर घाईघाईमध्ये शॉर्ट व्हिडिओसाठी थोडेसे शॉर्ट शूटिंग केलेली आहे व आपल्या चॅनलवरती 3 ब्लाउजांचं हे टाकलेलं आहे. बाकीचं मला काहीच करता नाही आलं, कारण तिच्यासोबत तिचे घरातील लोक, मिस्टर पण होते आणि तिच्याने मग मी ते होता होईन तेवढंच घेतलं. तर बघा मी आता 3 दिवसामध्ये, 3 किंवा 4 दिवस म्हणा, एवढे ब्लाऊज शिवले. तिचे सोडून, तिचे दिले गेले, फक्त ते आपल्याला व्हिडिओमध्ये शेअर करता नाही आले. तर हे बघा, मी एक एक करून दाखवते. हे जवळजवळ आपल्याला किती ब्लाऊज आहे मला पण नाही माहीत. तर हे जो आहे 40 छातीपासून 38 छाती व ती 28 छातीपर्यंत हे ब्लाऊज आहे. तर मी तुमच्यासोबत एक एक दाखवते व फिनिशिंग पण बघा माझी कशी ती. तर हे बघा मैत्रिणींनो, हे बघा, हे एक ब्लाऊज आहे, हे 38 छातीचं आहे. हे बघा, याला पण किती सुंदर अशी कॉर्ड पायपिंग केलेली व आतून हे असं ओव्हरलॉक मारलेली आहे. परत हे एक 40 छातीचं आहे. याला मी अशी लेस लावून इथं छोटे छोटे लटकन तयार केलेले आहे. हे दोन झाले. हे पण एक 40 छातीचं आहे, 40 किंवा 41 छातीच्या आसपास असेल हे. तर हे पण आपलं तिसरं ब्लाऊज आहे. परत हे एक 40 छातीचंच आहे. हे बघा, हे पण कॉटनचं, याला अस्तर लावलेलं आहे, कारण त्या मावशी मला म्हटल्या होता, होता विणता अस्तर लावा, तर याला पण मी आपण अस्तर लावलं आहे. चार झाले हे. हे पण उन्हाळ्यासाठी शिवायला टाकलेलं होतं. याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला होता. याचे बरेच ब्लाऊज राहिलेले आहेत अजून शिवायचे. हे बघा, तर हे मी तुम्हाला दाखवले होते. तर मी हे ना सर्व कॉटनचे पीस धुवून सन शिवायला घेतले, कारण म्हटलं अक्षाला वगैरे काही नको, त्याच्यासाठी मी धुवून सन शिवले. परत हे एक ब्लाऊज आहे त्यांचं आलं. हे बघा, हे पण त्याच मावशींचं आहे, जोडीची जोडी. हे पण कॉटनचं आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा ब्लाऊज हे झाले आपले. आणि हे 28 छातीचं सर्वात छोटं ब्लाऊज आहे. आणि हे आपण मावशी जॉबला आहे, पण ते खूपच बारीक आहे. बघा किती सर्वात छोटं ब्लाऊज आहे माझ्याकडं. हे बघा, सर्वात छोटं ब्लाऊज आहे, जसं काही आपण छोटूशा चौथी पाचवीच्या मुलीचं ब्लाऊज शिवलेलं आहे. हे बघा, हे पण त्यांचाच ब्लाऊज आहे. हे पण किती सुंदर फिनिशिंग वगैरे आलेली बघा. हे पण कॉटनचं आहे. तर आपले हे इतके ब्लाऊज जवळजवळ 2-3 दिवसात शिवून झाले. आणि त्या दीदीच्या लग्नाचे वर्कचे ब्लाऊज आणि स्वतः मी डिझाईन तयार केलेले ब्लाऊज वेगळे होते. तुम्हाला ते ब्लाऊज बघायचे असेल तर माझं आपलं हेच चॅनल आहे Jyoti Sonawane, शॉर्ट व्हिडिओमध्ये ते चॅनल बघा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.